रिपोर्ट काढला ना तुम्ही?
हा, आजचा रिपोर्ट आहे ना.
आजचा रिपोर्ट आहे अं, फ प प म्हणजे अं, जेवणाच्या नंतरचे तीनशे अठ्ठ्याण्णव ब्लड शुगर पर्सनल दोनशे एकोणीस.
हम्म. हा.
आणि पहिलं किती होतं तुमचं आता पहिला? हां, पहिली चारशे पाच आणि आज दोनशे ब्याण्णव.
हे चारशे पाच पहिले. ब्याण्णव.
हे कधी सोळा दहाचं, सोळा दहा दोन हजार तेवीसची ही शु- शुगर.
सोळा दहा वीसचं. हा.
आणि आता आपला खुराक घेतल्यापासून दोनशे एकोणीस तीनशे अठ्ठ्याण्णव, म्हणजे कमी झाली आपली, भरपूर कमी झाली.
हे हा, कमी झाली. हो.
तर एकच डोस झाला ना आपला.
हो.
तर आता तुम्हाला कसं वाटतंय?
बरं वाटतं.
चांगलं वाटतंय ना?
हं.
म्हणजे शुगरमध्ये आता म्हणजे का- काय प्रॉब्लेम होता म्हणजे तुम्हाला, तर लक्षणं काय दिसत होते?
लक्षण काय ते म- हे वाढतच होती लक्षण, आता तसं काय घाबरट नाही.
म्हणजे कमी येतच नव्हती,
हा, कमी येत नव्हती.
कमी येतच नव्हतं.
म्हणजे किती काही केलं तरी ती कमी तेवढीच राहायची.
हा हा.
आता आज हे पहिलाच रिपोर्ट आहे समजा आपला, तेवढी कमी आलेली.
हा हा.
आणि आता झोप झोप बी यायला लागली.
झोप बी पहिले झोप बी उडाली होती.
हा हा.
हा.
आणि अशक्तपणा किती होता?
हा.
अशक्त होता.
अशक्तपणा होता का?
होता ना.
होता ना. आता काय वाटतं?
आता नाही.
रानात काम करता तुम्ही, तर शेतीत तर
हो.
आज हा.
करावंच लागतं ना आपल्याला.
हा जरा.
तर आता काय वाटतं तुम्हाला?
आता नाही वाटत.
आणि पहिला तुम्ही पहिल्या दिवशी आलता तर औषध नाही आलं दिवशी तुमचा चेहरा असा सुकलेला होता आणि अं, म्हणजे निस्तेज चेहरा झाला ना, आज प्रसन्न चेहरा वाटायला लागला.
हा.
हा.
म्हणजे तेच आल्यासारखं वाटायला लागलं.
ते झालं.
हा.
तर मग आता तुम्हाला विश्वास बसला का याच्यावर?
हा.
बसला ना? मग आता रानात काम करताना ह्याने थकवा फिकवा काय
नाही, अजून रानात कामच नाही केलं तेव्हा.
नाही?
आता जरा उन्हाळा आहे.
पण आता तुम्हाला सकाळी झाडताना, स्वयंपाक करताना जे पहिल्या तर आता काही फरक जाणवत असेल ना?
हा, नाही होत तसं काय. हा.
काय नाही, एकदम व्यवस्थित वाटते.
हा हा.
तर अशा पद्धतीने शुगरचा रिझल्ट घे घेतला आहे आपण ह्यांना, तर चांगल्या पद्धतीने रिझल्ट आहे. मग आता हे कंटिन्यू आपल्याला करावं लागेल बरं का. म्हणजे आता हे किती
आपल्याला असं करायचं, आता तिकडच्या गोळ्या कमी झाल्या पाहिजे.
हां, ते म्हणजे हळूहळू कमी होतं तिकडं.
आणि हा.
आता हे दोनशे एकोणीस राहिली म्हणजे आजची तपासलेली आणि तीनशे अठ्ठ्याण्णव आहे म्हणजे जेवण केल्यानंतरचे.
हा.
तर अशा पद्धतीने ह्यांना चांगला रिझल्ट बसला आहे आणि खूप परेशान होते.